आता असं खेळवल्यावर काय होणार हा? ही सांगा लावलो आम्ही, लेकराला मोबाईल देण्यापेक्षा खेळ. दिदू, तुला मम्मा सारखं मोबाईल देते का नाही? हा का देत नाही? नाही का देत? आणि तू बघतीय मोबाईल सारखं? बघतीय सारखं मोबाईल तू? तसं बघायचं नसतं बाळा सारखं मोबाईल. कोण देतं तुला मोबाईल सारखं? असं खेळत बसायला काय होतं तो एकटीला? हा? अय पोरे, काय होतंय एकटं बसून खेळायला तुला? टुक टुक. ते काय ज्यूस आहे तुमचा? ज्यूसचा कलास आहे का ती? कसा प्यायचा ज्यूस? अयो, तसं प्यायचा? काय कसा प्यायचा ज्यूस? अयो, गट्टी केली आहे माझ्याबरोबर. गट्टी कशी करायची? गट्टी करायची. मला सांग, तू मोबाईल घेत बसती त्यापेक्षा असं खेळल्यावर काय होणार आहे का कधी तू? हा, त्या मम्मीचं ऐकते तू, माझं का बरं ऐकत नाही? अय पोरे, माझं काय ऐकत नाही ते सांग. तुक तुक ती येऊ दे मम्मी तुझी, दोघीला पण बघतो. आता गपची बसते, मम्मी आल्यावर लय बडबडते हा. तर बघा मित्रांनो, आता मम्मी नाही तर किती गपची बसणार आहे बघा. मग आता मम्मी नाही काय इकडं तिकडं बघा तुम्हीच. आता येऊ द्या खाली येते, मग किती आवाज वाढते दोघीचं सुरू सुरू बघा नुसतं. कुठं चालली पळून तू? आली का तू?
आली की मी.
पुरगी तुझी बघ किती खेळा लागली आहे का? आणि तू म्हणजे मोबाईल देत बसत जा फक्त आली की, आहे का नाही? त्याशिवाय काय जमतंय का? आणि हो काय जीप चाल झाली बघा चालू झाली का जीप चालू?
Thank you.
अय दिदू,
आईस्क्रीम आहे ताई. घे. हा, ठेवा. ये इकडे चल, आ जाओ.
कसं लेकरू माझं गुणानं खेळा लागले.
मला आलाय कटाळा. दे तू हे मोबाईल घे, बस बाबा, आता जरा झोपणार आहे बघ मी आता थोडं.
हा हा हा, याशिवाय काय येतं का आपल्याला?
काय हो तुमचं?
त्या लेकराला मोबाईल चौघ नाद लावत बसू नको काय तू. तुला गोडीत ताकीत आहे बघ. परत नको भांडला आणि बोलला आणि म्हणत बसशील नवरा.
हे ठेव का, असलं काय करत नसतं येडे चाळ. हे बघ, हे बघ, असं बघायचं.
उग लेकराला त्या माझ्या मोबाईलचा नाद लावून काय नाही ते वळणं लावा लागली.
येते एकदा काम करून कटाळा आलाय. बसल्या बसले त्याने शांत मोबाईल बघत आणि मला जरा झोपू दे, पडू दे जरा थोडा वेळ, अर्धा पाऊण तास.
दोघीला पण मारणार आहे काय ते तुम्ही? आधीच ताकीत आहे बघ. दिदू, ए पोरे.
काय म्हणा, काय म्हणा, काय काव काव दिलाय म्हणा उगच मग काय काव काव करताय म्हणा.
तर बघा मित्रांनो, किती सांगितलं तरी काय का इथं आम्ही शिकवतोय काय, सांगतोय काय, पण त्याच्याकडे लक्ष नाही. ए.
काय हो?
बारक्या मुलींना मोबाईल मुलांना दाखवायचं नसतं. मुलींना मुलांना, ते लहान आहेत कळतंय ना, त्यांचे डोळे नाजूक असतात.
दे गं माझा मोबाईल.
गेली का? आता असं खेळवल्यावर काय होणार हा? ही सांगा लावलो आम्ही, लेकराला मोबाईल देण्यापेक्षा खेळवत जातो.
पप्पाला चार आईस्क्रीम. पप्पा आईस्क्रीम खालो म्हणा.
आम्हाला आईस्क्रीम नको तुमचं. तुम्ही मोबाईल बघण्यापेक्षा असं काय तर खेळत बघत बसा. हा, आईस्क्रीम खावा. ते पावडर डबा ठेवलाय मोकळा आणि आईस्क्रीम खावा.
गोटा गोटा. हा, संपलं. बाय बाय कर. लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला, तिकडे बघ, आवडतात का? नक्की कमेंट करून सांगा. Bye, see you. भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.